नमस्कार, मी विद्या, तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत. चिकनचा अळणी भात करण्यासाठी इथे मी 1 किलो चिकन घेतलेलं आहे. त्याला स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये ना अर्धा लिंबाचा रस, म्हणजे 1 चमचा होईल ना असा लिंबाचा रस घालायचा. असा लिंबाचा रस घातला ना चिकन आतून ना मस्त मऊसूत असे रसेलेदार तयार होतं. म्हणून चिकनला थोडं लिंबू लावायचं. छोटा अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा मीठ. हे सर्व असं मिक्स करायचं, चांगलं चिकनला चोळून घ्यायचं आणि एक 15 मिनिटं ह्याला झाकून ठेवायचं. चिकन बनवण्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे. 2 चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की 2 बारीक चिरलेले कांदे घालायचे. कांदा नरम पडेपर्यंत परतून घ्यायचे. कांदा नरम पडला ना की 1 चमचा आलं लसूणची पेस्ट आणि ह्याला पण आपल्याला काही सेकंद परतून घ्यायचे. 1 टोमॅटो, मोठा 1 चमचा मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट आहे. 4 मिरच्या आहेत आणि कोथिंबीर मुठभर आहे त्याची पेस्ट. त्याला चांगलं व्यवस्थित असं परतून घ्यायचं. चांगलं परतून झालं ना की अर्धा चमचा हळद घालायची. आपण हळद चिकनला पण लावलेली आहे. एक 2 चमचे घरचा लाल मसाला, 2 चमचे धना जिरा पावडर आणि 1 चमचा गरम मसाला. घरी बनवलेलाच गरम मसाला आहे, ताजा ताजा घालायचा. आणि 2 चमचे chicken masala. पण आपल्याला काही सेकंद असं परतून घ्यायचे. हे पावडरचे मसाले घालताना ना गॅस बारीक करायचा आणि घालायचे. मसाला आपला चांगला परतून झालेला आहे, त्याच्यामध्ये चिकन घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. एखादा मिनिटभर याला परतून घ्यायचं. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. गॅस लो टू मीडियम करायचा आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि झाकणावरती पाणी ठेवून मधून मिक्स करत परत शिजवून घ्यायचं. बघू शकता तुम्ही आपल्या चिकनला पण चांगलं पाणी सुटलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आणि आपण झाकणावरती जे पाणी ठेवलेलं आहे ना ते पाणी घालायचं याच्यामध्ये. त्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं. त्याला लागलं ना तसं गरम पाणी करून घ्यायचं आणि याच्यात घालायचं. चिकनमध्ये ना पाणी जास्त घालायचं, कारण आपण ह्या पाण्यामध्ये भात शिजवणार आहोत. याला आता आपल्याला शिजवून घ्यायचं. आपले चिकन शिजते ना तोपर्यंत आपण जेवढा भात तुम्हाला करायचा असेल ना तेवढे तांदूळ घ्यायचे. तर माझं 1 किलोपेक्षा जास्त चिकन आहे. इथे मी अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहेत. त्याला धुवायचे आणि चांगले पाणी निथळून साईडला ठेवून द्यायचे. आपलं चिकन ना शिजलेलं आहे. गॅस बंद करायचा आणि आता आपण त्याचा अळणी भात बनवायचा. त्या चिकनमधलं पाणी आहे ना तेवढं आपल्याला सर्व ओतून काढायचं आहे.
हे चिकनमधलं पाणी ओतून काढलेलं आहे आणि हे आपले चिकनचे पीस आहेत. आपल्या आता तांदळाला 15 मिनिटं झालेली आहेत आणि आपण चिकन पण 15 मिनिटं शिजवून घेतलेलं आहे. भात बनवण्यासाठी इथे टोप गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला मोठे 2 चमचे तेल घालायचे. तेलामध्ये आपल्याला खडे मसाले घालायचे आहेत. 1 इंच दालचिनी, तेजपत्ते छोटे छोटे आहेत म्हणून 2 घेतले, 3 लवंग, 2 हिरवी वेलची आणि 10 काळी मिरची दाणे आहेत आणि 1 काळी वेलची. ह्या वेलचीला ना थोडंसं आता आपल्याला पण थोडंसं ठेचून घ्यायचे. तेल गरम झालं की हे खडे मसाले घालायचे. आपले खडे मसाले ना थोडेच असे परतायचे, लगेचच कांदा घालायचे त्याच्यामध्ये. मोठा एक कांदा आहे, बारीक असेल तर 2 घ्यायचे. कांदा पण आपल्याला नरम पडेपर्यंत परतून घ्यायचा आहे. एक चमचा आले लसूणची पेस्ट घातलेली आहे. काही सेकंद परतून झाल्यावर 1 टोमॅटो घालायचा, 2 चमचे कोथिंबीर, 1 चमचा हळद, 3 चमचे chicken masala, 1 चमचा गरम मसाला, मोठा 1 चमचा धना जिरा पावडर, 1 चमचा कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट. आपल्याला इथे तिखट मसाल्याचा वापर करायचा नाहीये. हे चांगलं परतून झालंय, त्याच्यामध्ये आपण धुवून ठेवलेले तांदूळ घालायचे. तांदळातलं सर्व पाणी काढून टाकायचं आणि ह्याला आपल्याला चांगलं त्याच्या मसाल्यामध्ये परतून घ्यायचंय. तुम्हाला पाहिजे तर इथे तुम्ही लाल मसाल्याचा वापर करू शकता, पण मी इथे लाल मसाल्याचा वापर करणार नाहीये, कारण आपण इथे खडे मसाले पण घातलेले आहेत आणि आपण चिकनमध्ये पण मसाल्याचा वापर केलेला आहे. जेवढे तांदूळ घेतलेले आहेत ना त्याच्या डबल पाणी घालायचं. आता माझे 4 पेले तांदूळ आहेत तर मी इथे 8 पेले पाणी घातलेलं आहे. पण आपण पाणी कोणतं घालायचं तर आपण जे चिकन शिजवलेलं आहे ना तेच पाणी घालायचं. ह्या चिकनच्या पाण्यामध्येच आपल्याला हा भात शिजवायचा आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आणि पाण्याची टेस्ट करून याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं. नरम पीस आहेत ना ते आपण त्या भातामध्ये घालणार आहोत, पण आतमध्ये जर हड्डी असेल ना तर ती काढून घ्यायची. आपल्याला हड्डीवाले पीस घालायचे नाही आहेत. आपला भात शिजत आला ना की गॅस बारीक करायचा आणि त्याच्यामध्ये आपण जे पीस करून ठेवलेले आहेत ना ते पीस घालायचे. जास्त पीस घालायचे नाही, थोडेच घालायचे आणि मिक्स करायचे. त्याच्यावरती आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि गॅस आहे तो बारीक करायचा आहे. झाकण मारायचं आणि गॅस आपल्याला एकदम बारीक करायचा आहे. आपले चिकनचे पीस आहेत ना काढलेले ते आपण आता सुके घालणार आहोत एकदम. एका साईडला भात होतोय, दुसऱ्या साईडला आपण हे सुकं घालायचं आहे. की 1 चमचा तेल घालायचं. तेल चांगलं गरम झालं ना की कांदा घालायचा. 1-2 कांदे आहेत बारीक चिरलेले, तर तुमचं चिकन असेल ना तसं कांद्याचं प्रमाण वाढवायचं. कांदा आपल्याला चांगला नरम पडेपर्यंत परतून घ्यायचा आहे. आले लसूणची पेस्ट आणि मिरची कोथिंबीरची पेस्ट आणि टोमॅटो घालायचे. 2 टोमॅटो आहेत. एखादा मिनिटभर परतून झाल्यानंतर गॅस बारीक करायचा आणि पावडरचे मसाले घालायचे. कांदा टोमॅटोला तेवढेच मसाले घालायचे. एक अर्धा चमचा हळद, 2 चमचे घरचा लाल मसाला, 1 चमचा chicken masala, 1 चमचा धना जिरा पावडर आणि 1 चमचा गरम मसाला आणि 2 चमचे कोथिंबीर. याला पण आपल्याला काही सेकंद परतून घ्यायचं.
मसाला लागेल ना एवढंच मीठ घालायचं आहे. आपल्या चिकनमध्ये सर्व मसाले मीठ आहे म्हणून याच्यामध्ये कमी कमी मसाले पण वापरायचे आणि कमी मीठ वापरायचं. मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये हे चिकन घालायचं. शिजलेलं आहे तरी पण एक 5-6 मिनिटं ह्याला आपल्याला परतून घ्यायचं. 10 मिनिटं ह्याला चांगलं परतून घेतलेलं आहे. गॅस बंद करायचा. तुम्हाला पाहिजे ना तर अजून तरसवायचं असेल ना तर गॅस मोठा करायचा आणि तरसवायचं. आपला झटपट असा चिकनचा अळणी भात आणि हे सुकं चिकन तयार आहे. आवडलं तर नक्की लाईक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.